राज्यातील स्थानिक संस्थांच्या निवडणुकांमध्ये पहिल्या टप्प्यात ऑक्टोबरमध्ये पंचायत समिती, नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका घेण्याची चाचपणी सुरू आहे.
नोव्हेंबरमध्ये जिल्हा परिषदांच्या तर सर्वात शेवटी डिसेंबरमध्ये महापालिकांच्या निवडणुका होण्याची दाट शक्यता आहे. इलेक्ट्रॉनिक्स मतदान यंत्रांची मर्यादित संख्या पाहता राज्य निवडणूक आयोगानं एकाच वेळी या निवडणुका घेण्यास असमर्थता दर्शवल्याची चर्चा आहे. एकाच वेळी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी EVM उपलब्ध होत नसल्यानं 3 टप्प्यात या निवडणुका घेण्याचा प्रस्ताव आल्याची माहिती उच्चपदस्थ सूत्रांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या मंत्र्यांची मुंबईत नुकतीच बैठक घेतली. त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या प्रस्तावित वेळापत्रकाबाबत चर्चा झाल्याचं सूत्रांनी सांगितलं. सर्वोच्च न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा आदेश दिला असून त्यानुसार नगरविकास विभागानं सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा तयार करण्याचे आदेश दिले आहेत. राज्यातील महापालिकांच्या निवडणुका जानेवारीपर्यंत पुढं ढकलल्या जाऊ शकतात असाही अंदाज आहे. राज्यातील बहुतांश स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच वेळी घेणं EVMच्या दृष्टीनं अडचणीचं ठरलं आहे. सर्व स्थानिक स्वराज्य संस्था मिळून 687 संस्थांच्या निवडणुका घ्याव्या लागणार आहेत. यासाठी मोठ्या संख्येनं EVM लागणार असून त्याचा आढावा घेण्यात येत आहे. EVMची संख्या अपुरी असल्यानं या निवडणुका 3 टप्प्यात घेण्याचं नियोजन असल्याचा दावा सूत्रांनी केला. दरम्यान राज्य निवडणूक आयोगानं सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांना राज्य निवडणूक आयोगाचे उपायुक्त राजेंद्र पाटील यांनी पत्र पाठवलं आहे.